अगोदरच वादग्रस्त ठरलेली शेवगाव पाथर्डीतील वनखात्याच्या कामगिरीत कोणतीही सुधारणा होताना दिसत नाही. आता त्यातच एक नवीन भर पडलेली पाहावयास मिळत आहे. पाथर्डीहून शेवगावकडे दहा टायर ट्रक भरलेल्या लाकडाच्या गाड्या उघडपणे अवैध लाकूड वाहतूक करताना दिसत आहे. या कर्नाटक परिवहन परवाना असलेल्या दहा टायर ट्रक पाथर्डी तालुक्यातून शेवगावकडे येताना कायम दिसत आहेत. अगदी उघडपणे ह्या ट्रक लाकडाची वाहतूक करताना दिसत आहेत. ह्या ट्रकच्या चालकास विचारल्यानंतर त्यांना मराठी हिंदी बोलता येत नाही. कशी तरी त्यांना याबाबत विचारले असता त्यांच्याकडे कोणतेही लाकूड वाहतुकीचे परवाने नसल्याचे उघड झाले आहे. एवढेच काय तर लाकडाची प्रतवारी व लाकूड टॅगिंग हा प्रकार ही त्यांना माहीत नाही. ट्रक चालक फक्त आम्ही गुजरातला चाललो असे नंतर ह्या ट्रक नेवासा फाटामार्गे श्रीरामपूरकडे रवाना होतात. प्रश्न असा पडतो की ह्या अवैध लाकूड वाहतुकीचा मुख्य मास्टरमाइंड कोण आहे? आणि ही होत असलेली लाकडाची उघडपणे अवैध वाहतूक याबद्दल वनविभाग कानावर हात डोळ्यावर पट्टी अशी भूमिका घेतलेली पाहावयास मिळत आहे. हे कोण हे सर्व प्रकरण संशयास्पद असल्याचे बोलले जात आहे. यातील काही ट्रक शेवगावमध्ये नेवासा रोडला भरल्या जात आहेत. या लाकूड वाहतुकीमध्ये लाकूड तस्करांनी अजब फंडा वापरला आहे. ट्रकमध्ये लाकूड भरताना दोन्ही बाजूंनी सुबाभळीचे लाकूड भरले जाते व मध्ये चिंच, आंबा, बोर, भोकर अशा विविध झाडांची लाकडे भरले जातात, जेणेकरून ते बाहेरून समजले नाही पाहिजे असे भरले जाते. त्यामुळे लाकूड तस्करांनी लाकूड वाहतुकीसाठी हा नवा अजब फंडा वापरला आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. याबाबत आवाज जनतेचा प्रतिनिधींशी यांच्याशी बोलताना वनपरिक्षेत्र अधिकारी शिरूर बीड श्रीकांत काळे यांनी असे सांगितले की ताबडतोब कारवाई करू, आपणास याबाबत काहीही माहिती नाही, असे काही असेल तर ताबडतोब कारवाई करू असे सांगितले. तसेच सुभाष गाजरे यांनी असे सांगितले की लाकूड तोड्या संभाजीनगरमधूनच शिरूर, पाटोदा, आष्टी गर्भगिरीच्या पर्वतरांगांमध्ये लाकूड तोडण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमधून मोठ्या लाकूड माफी यांच्या टोळ्या आलेल्या आहेत असे समजले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.